हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
यंदा 15 ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी आली आहे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदिशालेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचे 8वे अवतार मानले जातात. कृष्ण जन्माष्टमीची तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल, तर 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीचा सण हा 15 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा 15 ऑगस्टला मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि 16 ऑगस्टला gopalkala साजरा केला जाणार आहे. मुंबईत dahi handi ची धूम असणार आहे. बाललीला, नीती, मुसद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमी स्मरण केले जाते. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एक भक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करावे.
वाद्याचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्र जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण कराव्या. यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय आहे. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असे व वाटून खात असे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला 20 कोटी एकादशीचे फळ प्राप्त होते, असे पुराणात सांगितले आहे. घराच्या उंबरठ्याला धार्मिक आणि vastushastra त खूप महत्त्व आहे. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर ठेवण्यासाठी उंबरठ्याची पूजा केली जाते. उंबरठा म्हणजे घरासाठी एक मर्यादा आहे, जी नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून रोखते. तसेच घराच्या उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान देखील मानले जाते आणि उंबरठ्याची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम प्रसन्न राहते, ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. vastushastra त असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आवर्जून आपल्याला काही उपाय हे करण्याची गरजही भासत असते. हा उपाय करण्याकरता आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं. जल अर्पण करता ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची. तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचे, त्यांना जलाभिषेक करायचा आहे, पुन्हा त्यांच्यावर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, पुन्हा त्यांच्यावर जलाभिषेक हा करून घ्यायचा, त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे, त्यांना पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. त्यांना पिवळी फळं नैवेद्यामध्ये अर्पण करायची आहेत. तसेच त्यांना हळद लावून घ्यायची आहे आणि सर्वात प्रिय आहे त्यांना ती म्हणजे तुळस. तर तुळस आपल्याला अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यांना खडीसाखर आणि दह्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं, तसेच एक चमचाभर आपल्याला हळदसुद्धा टाकायचं आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, कारण उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं. आणि त्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये थोडं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून गंध तयार करून घ्यायचं आणि या कुंकवाने आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण उंबरठ्याच्या मधोमध स्वास्तिक काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला खडे मीठ ठेवायचं आहे. या उपायाकरता आपल्याला खडे मीठच लागणार आहे आणि त्यावर आपल्याला एक दिवा तयार करून ठेवायचा. आता हा दिवा ठेवण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीकरता करत आहेत म्हणून आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला त्या मिठाच्या प्लेटवर ठेवायचा आहे आणि आपल्याला घेऊन जायचं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता आपण उंबरठ्यावर जे हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला गोपद्य काढून घ्यायचं आहे, कारण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गोमातेच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आता या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला 11 तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि 2 मोर पंख घ्यायची आहेत. आता या 11 तुळशीच्या पानांची आपल्याला माळा ही तयार करून घ्यायची आणि अशी ही माळा जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने आपल्याला बांधायची आहे. खिळ्याच्या मदतीने तुम्ही लटकवू शकतात.
अशी ही तुळशी माळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव राहत नाही. आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोषसुद्धा दूर होतो, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. आणि जिथे तुळशीचं पत्र असतं तिथे त्या घरावर कायम श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. आता जी दोन मोरपंख आपण घेतली ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर चिकटवायची आहे. तुम्ही टेपच्या मदतीने किंवा डबल साइडेड टेपच्या मदतीने जी आहे ती मोरपंख आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर चिकटवू शकता. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याचप्रमाणे तुम्हाला ती चिकटवायची आहे. अशी ही मोरपंख आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव हा पडत नाही. आपल्या घरावर कायम श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते, कारण मोरपंख हे श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहेत. आता जी तुळशीची माळा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावणार आहे ती 3 दिवसांनी आपल्याला काढून घ्यायची आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तसेच जे दिव्याखाली आपण मीठ ठेवलेलं आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. त्याचबरोबर ज्या दिव्यामध्ये असणाऱ्या वाती आहेत त्या निर्माल्यामध्ये टाकायच्यात आणि दिवा तुम्ही घासून पुन्हा वापरू शकतात. अशा रीतीने आपल्याला हा एक प्रभावी उपाय जो आहे तो कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.